आगामी लोकसभेमध्ये आता जे तुम्हाला तिकीट मिळालेलं आहे याच्या संदर्भात आता बार्शीची भूमिका काय राहणार?
मला वाटतं ही चित्र बघून तुमच्या सगळं लक्षात आलं असेल का, ह्याच्यापेक्षा अजून काय वेगळं सांगायची आवश्यकता वाटत नाही. पण निश्चितपणे देशाच्या लोकसभेमध्ये एक आदर्श खासदार कशा पद्धतीनं असावा आणि त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण स्थापित करण्याचा प्रयत्न सर्व भारतीय जनता पार्टीचे, शिवसेनेचे, रासपचे आणि RPIच्या सर्व नेते मंडळीच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करू. आणि सगळ्यात महत्त्वाचं, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी एक मत एक खासदार निश्चितपणे ह्या उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघाचा निश्चितपणे आम्ही, मला वाटतं आमची सगळी नेते मंडळी, सर्व जनता त्या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न करेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी महाराष्ट्राच्या विधानसभेत ज्यावेळेस आमदार म्हणून गेलो त्यावेळेस ती विधानसभा आमदार म्हणून जायच्या पूर्वी जर मला कुणी दाखवली असेल तर मला वाटतं ती राजाभाऊ राऊतांनी मला पहिल्यांदा विधानसभा दाखवली. आणि मला भाऊनी त्यावेळेस सांगितलं होतं की ओमराजे तुम्हाला इथं यायचंय, आणि भाऊचा तो शब्द मला वाटतंय 100% खरा झाला. आज मला वाटतंय भाऊचं आणि माझं नातं काय आहे बऱ्याचशा जणांना माहीत नसेल किंवा कल्पना नसेल, पण एक मैत्रीच्या पलीकडचं मला वाटतंय काही नाती रक्ताच्या माध्यमातून जोडलेली असते ती, पण मला वाटतंय रक्ताच्या नात्यापेक्षाही घट्ट नातं आदरणीय भाऊचं आणि माझं आहे. आज अतिशय प्रामाणिकपणे सांगतो की या ठिकाणी ह्या उमेदवारीच्या बाबतीत सुद्धा फार मोठं सहकार्य आदरणीय राजाभाऊ राऊतांचं त्या ठिकाणी मला झालेलं आहे आणि त्यांच्यामुळेच मी आज ह्या लोकसभेचा उमेदवार म्हणून आपल्या सगळ्याच्या समोर येतो आहे. त्याचबरोबर ह्या भागातील जनतेचं आणि माझं, मी परत तुम्हाला विधानसभेवर जातो की महाराष्ट्राच्या विधानसभेत मी गेल्या असताना विधानसभेतल्या मतदाराचं आणि माझं नातं जर काय असेल तर पोटच्या लेकराप्रमाणे त्या सर्व मतदारांनी ह्या नवख्या ओमराजेवर त्या ठिकाणी प्रेम केलं आणि ओमराजेनेही अगदी त्यांचं पालकत्व स्वीकारून त्यांना पालक मानून त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत, ज्यांच्या ज्या आकांक्षा आहेत त्या प्रामाणिकपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न 5 वर्षात केला. आज त्याच पद्धतीनं मला आपल्याला सगळ्याला सांगावंसं वाटतंय की या महाराष्ट्रामध्ये खास करून मराठवाड्यातल्या उस्मानाबाद जिल्हा हा नीती आयोगाच्या यादीत मागास जिल्ह्याच्या यादीत क्रमांक 3 ला आहे. मला वाटतं ही अतिशय शर्मेची बाब आहे आणि ह्या सगळ्याचं श्रेय जर कोणाला जात असेल तर म्हणतो मला वाटतंय ज्यांनी 40 वर्ष महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात पाटबंधारे मंत्री म्हणून काम केलं, पाटबंधारे मंत्रिपदाच्या चाव्या स्वतःकडे असताना सुद्धा मराठवाड्याच्या हक्काचं 21 TMC पाणी त्या ठिकाणी या जिल्ह्याला मिळू शकलं नाही.
ज्याचा परिणाम आज हा भाग मागास असल्यामध्ये दिसतोय. शेतकऱ्याच्या आत्महत्या होत आहेत, शेतकरी दुष्काळाचा सामना करतोय, याला ही मंडळी जबाबदार आहेत. पण ही मागास जिल्ह्याची ओळख पुसून काढण्यासाठी निश्चितपणे याचा एक चांगल्या पद्धतीचा खासदार, एक चांगल्या पद्धतीचा लोकप्रतिनिधी म्हणून मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन आणि ते पाणी ह्या मराठवाड्याला कसं मिळेल हाही माझा प्रामाणिक प्रयत्न असेल.
आणि दुसरं, आता रवी सर यांचं तिकीट कापलं गेलंय, तर त्यांच्या कार्यकर्त्यांचं किंवा रवी सरांचं म्हणणं आहे की पाठीत खंजर खूप असला, कुठेतरी त्यांचं कार्यकर्ते नाराज आहेत, तर ह्याचा तुम्हाला काय तोटा होईल का?
नाही, मी आपल्याला अतिशय प्रामाणिकपणे सांगतो की प्राध्यापक रवींद्र गायकवाड हे शिवसेनेचे 2 वेळेस आमदार राहिलेले नेते आहेत, एक हाडाचे सैनिक आहेत आणि एक टर्म ते खासदार म्हणून सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. एक लक्षात घ्या, जेव्हा पक्षाचा आदेश येतो तेव्हा तो शिवसैनिकासाठी आणि हाडाच्या सैनिकासाठी अंतिम आदेश असतो. आणि मला खात्री आहे की सरांच्या 2009च्या निवडणुकीमध्ये, त्याचबरोबर 2014च्या निवडणुकीमध्ये मी सरांचा प्रचार प्रमुख होतो आणि अतिशय प्रामाणिकपणे सर निवडून येण्यासाठी मी त्या ठिकाणी जीवाचं रान केलेलं होतं. आणि मला खात्री आहे की निश्चितपणे सरांच्या कार्यकर्त्यामध्ये काही वेगळ्या भावना असतील, पण मला खात्री आहे आणि मला विश्वास आहे की प्राध्यापक रवींद्रजी गायकवाड सर हे हाडाचे शिवसैनिक आहेत आणि जो काही आदेश त्या ठिकाणी मातोश्रीवरनं आलेला आहे तो आदेश शिरसावंद्य मानून सर्व कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी मला वाटते सरांचा आदेश हा त्या ठिकाणी अंतिम असणार आहे. निश्चितपणे त्या पद्धतीनं तो प्रयत्न होईल. पण मला आपल्याला अजून प्रामाणिकपणे सांगायचं आहे की शिवसेना हे एक परिवार म्हणून काम करते. मग परिवारातला कुठला सदस्य त्या ठिकाणी निवडणूक लढवतोय किंवा कुठला सदस्य निवडणूक लढवत नाही ह्याच्या पलीकडं त्या ठिकाणी एक आमचा खासदार शिवसेनेचा हात देण्यासाठी सर्व शिवसैनिक प्रामाणिकपणे त्या ठिकाणी प्रयत्न करतात.